भारतात प्रतिभेची कमतरता नाही आणि नैना जयस्वाल यांचे हे उत्तम उदाहरण आहे. वयाच्या अवघ्या आठव्या वर्षी दहावी उत्तीर्ण झालेल्या नैनाने वयाच्या तेराव्या वर्षी मास कम्युनिकेशनमध्ये पदवी पूर्ण केली. पंधराव्या वर्षी ती आशियातील सर्वात तरुण पदव्युत्तर पदवीधर बनली. वयाच्या सतराव्या वर्षी पीएचडी सुरू करून ती बाविसाव्या वर्षी भारतातील सर्वात तरुण महिला पीएचडी धारक बनली. नैनाचे संशोधन मायक्रो फायनान्सद्वारे महिला सक्षमीकरणवर आधारित होते. अभ्यासासोबतच नैना ही आंतरराष्ट्रीय स्तरावरील टेबल टेनिस खेळाडू देखील आहे. होमस्कूलिंगच्या मदतीने तिने अभ्यास आणि खेळ दोन्हींमध्ये संतुलन साधले. नैनाची कहाणी हे सिद्ध करते की कठोर परिश्रम आणि समर्पणाने वयाची प्रत्येक मर्यादा ओलांडता येते. हे प्रत्येक तरुणासाठी प्रेरणादायी आहे.